वासांबे मोहोपाडा हद्दीत प्लास्टिक पिशवी मुक्त फेरी अभियान, ग्रामपंचायतीकडून कापडी पिशव्यांचे वाटप. वासांबे मोहोपाडा हद्दीत बाजारपेठेतील दुकानदार, भाजी विक्रेते प्लास्टिक पिशव्यांचा वापर करत असल्याने स्वच्छता कमिटीने ग्रामपंचायतीच्या वतीने प्लास्टिक पिशवी बंदीसाठी आठवडाभर प्लास्टिक पिशवी मुक्त फेरी अभियान सुरू केले असून दिवसाआड फेरी अभियान सुरू राहणार आहे. मोहोपाडा, नवीन पोसरी, रिस बाजारपेठेतील प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या दुकानदारांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीकडून दंड आकारला जात आहे. यासाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि स्वच्छता कमिटी सदस्यांकडून प्लास्टिक पिशवी बंदीसाठी मोहोपाडा बाजारपेठ, मासळी बाजार, वीज वितरण कार्यालय, रस्त्यालगतची दुकाने, गणेशनगर रिस ते दांडफाटा परिसरात जनजागृती केली जात असून नागरिकांना कापडी पिशव्या वाटप केल्या जात आहेत. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.